नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीसचा निकाल नुकताच लागलेला आहे आणि ह्या निकालामध्ये काही विद्यार्थ्यांचा निकाल हा राखून ठेवलेला आहे. सो सतरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट असे लगातार दोन प्रसिद्धीपत्रक टेट किंवा पुणे परिषदेने दिलेले आहे. या प्रसिद्धीपत्रकात त्यांनी सांगितलेलं आहे की हा निकाल राखून ठेवण्यात का आलेला आहे आणि कुणाचा आहे आणि किती संख्या D.Ed आणि B.Ed चे, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया आणि ह्या विद्यार्थ्यांना पुढे भविष्यामध्ये काही चान्स असेल का ते पण थोडक्यात समजून घेऊया. ओके, तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला भरपूर सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आम्ही देत असतो, ज्यामध्ये बघा आत्ता दोन दिवसापूर्वीच तुम्हाला शिक्षक होण्यासाठी सहा गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी ठरवणार तुमचं सिलेक्शन होणार की नाही, हा एक व्हिडिओ आहे. बऱ्याच जवळपास सत्तर हजार विद्यार्थ्यांनी पाहिला आहे, बघून घ्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्यांची एक प्लेलिस्टची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला नंबर ऑफ लिस्ट दिसतात, व्हिडिओ दिसतात, सगळे टेट बाबतच आहे. जो अपेक्षित असेल तो व्हिडिओ बघून घ्या. पुढील प्रोसेस काय असणार आहे, विजय शेळके सरांचा हा व्हिडिओ आहे. नंतर कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, सकाळीच हा व्हिडिओ घेतलेला आहे, हा पण व्हिडिओ बघून घ्या. त्यानंतर टेट शिक्षक भरतीचं तुमचं सिलेक्शन कॅटेगरीनुसार ओपनमध्ये जागा मिळतात की नाही, समांतर आरक्षणच्या कशा जागा मिळतात याचा पण व्हिडिओ मी घेतलेला आहे, हा पण व्हिडिओ बघून घ्या. आणि दुसरं एक महत्त्वाचं, इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला सी टी टी पेपरचे पेपर वन पेपर टूचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस चालू झालेले आहे, आपण लगेच परचेस करू शकता. फी फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. तेच तुम्ही टी ई टी बॅचसाठी अपेक्षित असेल, T E T plus C T T एकत्रित घेतली तर तुम्हाला तीन हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. बॅचला प्रत्येक विषय सेपरेट विशेष फॅकल्टीकडनं शिकवला जातो. पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, टॉपिक वाईज आहे, सब्जेक्ट वाईज आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. सो नक्की याचा फायदा करून घ्या. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक पण दिली आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करू शकता. आता बघा, पुणे परिषदेची एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, त्यामध्ये सांगितलं त्यांनी बघा प्रसिद्धीपत्रक कशा संदर्भात आहे, तर किती विद्यार्थ्यांचा निकाल लावला आणि किती विद्यार्थ्यांचा निकाल पेंडिंग ठेवला त्याबद्दल त्यांनी सांगितलंय. त्यांनी इथे अपडेट दिले की ही जी एक्झाम झाली ती I B P एसने घेतलेली आहे आणि ही एक्झाम जी झाली ती दोन टप्प्यात झाली, सत्तावीस ते तीस मेच्या दरम्यान आणि दोन जून ते पाच जूनच्या दरम्यान साठ जिल्ह्या सव्वीस जिल्ह्यांमध्ये साठ परीक्षा केंद्रांवरती ही एक्झाम घेण्यात आलेली आहे. ज्या एक्झाममध्ये एकूण बघा दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षा उमेदवारांनी नोंदणी केली होती या एक्झामसाठी, मात्र परीक्षेला फक्त दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवार एक्झामला आले. म्हणजे जवळपास जर बघितलं तर सतरा हजार जवळपास विद्यार्थी आहेत ज्या उमेदवारांनी एक्झाम दिलेली नाही, सतरा हजार उमेदवार आलेच नाही एक्झामला. त्यानंतर त्यांनी सांगितले की यामध्ये त्यांनी दोन मेला एक प्रसिद्धीपत्रक दिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही कोणाचे निकाल लावणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी टेटचा फॉर्म भरताना ॲपियर म्हणून फॉर्म भरला होता, D.Ed किंवा B.Ed, त्याच उमेदवारांचे निकाल त्यांनी राखीव ठेवले. मग त्या उमेदवारांना त्यांनी दोन तारखेला दोन मेला नोटीस दिली होती की तुम्ही तुम्ही काय करू शकता की तुम्हाला पहिल्या संधीमध्ये ही एक्झाम उत्तीर्ण व्हायचं, जे तुम्ही अपियर दाखवलं ना ते पहिल्या संधीत तुम्ही उत्तीर्ण झाले तुमचं गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र तुम्हाला पुणे परिषदेच्या वेबसाईटला पाठवायचं होतं. त्यांनी पुणे परिषदेच्या वेबसाईटला अजूनही लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते डिटेल्स पाठवू शकता, आत्ताही पाठवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. संधी तुम्हाला मिळणार का? येस. पुन्हा संधी आहे का? येस आहे. काहींचे निकाल लेट मिळाले, काही कारणास्तव लेट झाले तर त्यांनी सुद्धा निकाल लागल्यानंतर लगेच त्यांना एक महिन्याच्या आत देणं गरजेचं आहे. अजूनही तुम्हाला संधी आहे. त्यांनी सांगितलंय उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत तुम्हाला द्यायचं होतं, ते तुम्हाला पुणे परिषदेच्या वेबसाईटला लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन पाठवायचं होतं, तरच तुम्हाला हे टेटचं स्कोअर कार्ड मिळणार आहे. त्यानंतर निकाल किती उमेदवारांचा राखीव ठेवला ते पण त्यांनी अपडेट दिलेलं आहे बघा. त्यामध्ये जे प्रसिद्धीपत्रक आहे सतरा तारखेचं, त्यात त्यांनी सांगितलं आहे की बी एड परीक्षेचे पंधरा हजार सातशे छप्पन्न व डी एड परीक्षेचे तेराशे बेचाळीस असे ॲपियर विद्यार्थी होते. बघा ॲपियर विद्यार्थी किती होते? बी एडचे पंधरा हजार सातशे छप्पन्न आणि डी एडचे एक हजार तीनशे बेचाळीस असे टोटल फॉर्म भरलेले ॲपियर विद्यार्थी होते सतरा हजार अठ्ठ्याण्णव. किती होते? तर हे विद्यार्थी होते बघा सतरा हजार सतरा हजार अठ्ठ्याण्णव विद्यार्थी हे ॲपियर म्हणून फॉर्म भरलेले होते. मग त्यापैकी त्यापैकी बघा चौदा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना बी एड परीक्षेचे नऊ हजार नऊशे एकावन्न आणि डी एडचे आठशे सत्तावीस असे दहा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांचा निकाल प्रसिद्ध करण्यात आला. म्हणजे टोटल सतरा हजार अठ्ठ्याण्णव पैकी टोटल दहा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध केलेला आहे, बरोबर निकाल. मग त्यामध्ये डी एड आणि बी एडचे उमेदवार जे पेंडिंग आहे ते पेंडिंग कोण कोण आहे, किती आहेत ते पण त्यांनी सांगितलंय. तथापि ज्या उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक त्यांना पुणे परिषदेला पाठवले नाही एका महिन्याच्या आत, असे जे उमेदवार आहेत ते बी एडचे किती आहे तर बी एडचे आहे पाच हजार आठशे पाच. इथे कॉम्पिटिशन कमी होऊन गेली बघा, पाच हजार आठशे पाच आणि डी एडचे पाचशे पंधरा असे टोटल सहा हजार तीनशे वीस. म्हणजे निकाल जो राखून ठेवलेला आहे तो आहे सहा हजार तीनशे वीस उमेदवारांचा निकाल राखून ठेवलेला आहे. आता हे उमेदवारांचा जर गुणपत्रक किंवा सर्टिफिकेट पुणे परिषदेला गेलं नाही तर या उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध होणार नाही. आता याला कारण असू शकतात, एकतर ह्या उमेदवारांचा निकाल निगेटिव्ह किंवा फेल झाले असतील. जरी हे उमेदवार फेल झाले तर यांना संधी नाही, यांना ह्या टेटमधनं संधी नाहीच, यांना पुढच्या टेटला परत एक्झाम द्यावी लागेल. जर ह्या उमेदवारांचा निकाल लागला, बघा एटीकेटी बसली, एखादा सब्जेक्ट आला तरी जमणार नाही. जर ते पहिल्या प्रयत्नात पास झाले आणि त्यांचा निकाल अजून आला नाही, लेट होते काही कारणास्तव आला आणि त्यांनी पुणे परिषदेला डिटेल्स पाठवलं तर त्यांचा निकाल नक्कीच प्रसिद्ध करण्यात येईल असे त्यांनी या नोटीसमध्ये सांगितलेलं आहे.
त्यानंतर स्कोअर कार्ड डाउनलोड करण्यासाठी पण एक नोटीस दिली आहे. टेटचा निकाल लागलेला आहे, पण विद्यार्थ्यांनी अजून स्कोअर कार्ड डाउन केला नसेल, डाउनलोड केला नसेल तर त्यांना शेवटची संधी असेल एकतीस ऑगस्टपर्यंत. त्यानंतर मात्र ऐकून घेतलं जाणार नाही, कोणत्याही विनंतीचा विचार केला जाणार नाही. सो जे जे विद्यार्थ्यांनी टेट एक्झाम क्लिअर केलेली आहे, निकाल लागलाय त्यांचा, त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्या, कारण पुढच्या प्रोसेसला हे लागणार आहे. सो या व्हिडिओमध्ये इतकंच आहे. D Ed B Ed धारक जे विद्यार्थी आहेत त्यांचा निकाल राखून ठेवला, त्यांची लिस्ट पण लागलेली आहे. तुम्ही हवं तर पुणे वेबसाईट, पुणे परिषदेच्या वेबसाईटला जा, त्यात लिस्ट पण लावली त्यांनी. सहा हजार जे सहाशे वीस उमेदवार राखून ठेवलेले आहे, सहा हजार तीनशे वीस या उमेदवारांची लिस्ट पण आहे. तुमचा जर निकाल दिसत नसेल तर कदाचित कदाचित तुमचा निकाल राखून ठेवलाय का ह्या लिस्टमध्ये जाऊन चेक करा. या सहा हजार तीनशे वीसमध्ये तुमचं नाव आहे का एकदा जाऊन चेक करून घ्या. सो याबद्दलची अपडेट त्यांनी दिली होती अठरा तारखेला. बघा अठरा तारखेला, सतराला पण एक अपडेट आली, अठराला पण एक अपडेट आलेली आहे पुणे परिषदेकडून. सो ही माहिती तुमच्यापर्यंत अजून याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकू शकता. आणि जाताना परत एकदा सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं टी टी पेपर बघा, पेपर टूचा गणित विज्ञान, टी टी पेपर टूचा सामाजिक शास्त्र आणि T T paper one plus T T paper one आणि पेपर टू अशा बॅचेस लॉन्च झाल्या आहे. शिकवणाऱ्या फॅकल्टीचे सगळे डेमो लेक्चर यूट्यूबवरती अवेलेबल आहे, नक्की बघू शकता आणि यांचे रिझल्ट पण तुम्ही चेक करू शकता. बॅच तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्रांना सजेस्ट करू शकता, तुमच्या रिलेटिव्ह, तुमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करू शकता. आणि तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. बॅचेस घेण्यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरनं इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा ह्या नंबरला कॉल करू शकता. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.